काही पोलीस अधिकाऱ्याचं मत आहे की त्यांनी सुसाईड केली. सगळी पार्श्वभूमी जर बघितली आणि सगळी पार्श्वभूमी बघितल्यानंतर लक्षात येतं की संपदा मुंडेंनी आत्महत्या केली का खून झालाय. <clears throat> परंतु मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला आवाहन करेन, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी संपदा मुंडेला न्याय मिळावा यासाठी राज्यभरातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आंदोलने केली आणि रस्त्यावर उतरलेले आहेत. परंतु सरकारच्या लक्षात येत नाही की डॉक्टर संपदा मुंडे ही एक मेडिकल ऑफिसर होती आणि कधीही कोणी विनाकारण आत्महत्या करत नाही. त्याला तिचा छळ केला गेला, तिला मारलं गेलं. ह्या सगळ्या माध्यमातून जर विचार केला तर मला वाटतं की त्या मुंडे कुटुंबाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रातला बहुजन समाज नाही, सगळ्या जाती धर्मातले लोक आज रस्त्यावरची लढाई लढतायत. हे सगळं होत असताना त्या कुटुंबाला न्याय देताना कोणी कसल्याही प्रकारचं राजकारण करू नये. आमच्या डोक्यात एकच आहे की संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे, आमचा विषय. आणि हे सगळं होत असताना आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावरची लढाई लावावी लागेल. ज्यांनी कानात बोळे घातले, डोळ्यावर चिकटपट्ट्या लावल्यात, त्यांच्या काढावं लागतील. मी समाज बांधवाला विनंती करतोय, आपण सुद्धा आपल्या कुटुंबावर ज्यावेळी एखादी वेळ येते त्यावेळी तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की आम्हाला समाजाने न्याय दिला पाहिजे, आमच्यासाठी समाजाने झटलं पाहिजे. तसंच मी तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय की आपण कसल्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. वेळ आली तर कोणत्याही टोकाला जावं लागेल, पण मागं हटून जमणार नाही. दोन पी एस आय अटक केल्यात, त्यातले काही अर्जुन आरोपी बाकी आहेत, काहीची सीआयडी चौकशी व्हायला पाहिजे, एसआयटी लावली पाहिजे. परंतु सरकारने अजून याच्यात कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने पाऊल उचललं नाही. एका बाजूला वेगळे आंदोलन झाले, आम्ही आमच्या डोळ्याने बघितले, आणि हे आंदोलन होत असताना जर याच्याकडे दुर्लक्ष होत असेल, संपदा मुंडे कुटुंबाला त्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही शंभर टक्के रस्त्यावरची लढाई लढू आणि जे कोणी गुन्हेगार असतील, जे दोषी असतील त्याला फाशीवर लटकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढे सांगतो. परंतु <clears throat> आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर बसून सांगतो, हा पुणे जिल्ह्यामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर आज आम्ही एक काळ्या फिती लावून सरकारचा जाहीर निषेध करतोय आणि मूक आंदोलन करतोय. हे सगळं होत असताना आपण सगळ्यांनी महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण आपली रस्त्यावरची लढाई लढावं लागेल, चक्काजाम आंदोलन करावं लागतील, सरकारचे कानात बोळे घातलेले काढावं लागतील, डोळ्यावरची चिकटपट्टी काढावं लागेल. आणि परत शेवटचं एक विनंती करतो सगळ्या ऊसतोड कामगाराला, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्मातल्या ऊसतोड कामगाराला विनंती करतो की आपण सगळ्यांनी महाराष्ट्रामधले ऊसतोड काम बंद ठेवायचे एक दिवस आणि सगळे कारखाने बंद झाले पाहिजेत. आपण प्रत्येकाने संपदा मुंडेला न्याय मिळाला पाहिजे. याच बॅनरखाली आपण सगळ्यांनी ऊसतोड कामगारांनी एक दिवस कोयता बंद आंदोलन करायचंय आणि कारखाना बंद आंदोलन सगळ्यांनी करावं अशीच विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलन होतील, समाज बांधवांनी, बहुजन समाजाने त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. ही जात नाही, एखादं मयत झालं, एखादा आरोपी असेल त्याला कोणती जात नसती. त्या ठिकाणी सगळ्या बहुजन समाजाने आपण त्या सहभागी झालं पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.